लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आजही महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होत आहे, जोरदार पाऊस होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं पीक अतिपावसामुळे त्या पिकांचा नाश होत आहे. शेतकरी उद्ध्वस्त आहे, खचला आहे, परंतु सरकारला त्याच्याकडे जाण्याची किंवा त्याची विचारपूस करण्याची सुद्धा तसदी वाटत नाही. अशीच परिस्थिती भूम-परंडा उस्मानाबाद येथे शेतकऱ्यावर उद्भवली आहे. भूम-परंडा उस्मानाबाद येथे पूरग्रस्त भागांना आज वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा नेते प्रविण रणबागुल यांनी भेट देऊन अतिवृष्टीमुळे झालेल्या प्रचंड नुकसानीची पाहणी केली. या दौऱ्यात त्यांनी शेतकरी व नागरिकांच्या व्यथा जाणून घेतल्या, तसेच संकटाच्या काळात त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्यांनी सांगितले की पुरामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतीची माती वाहून गेल्याने शेतकऱ्यांचे कधी न भरून येणारे नुकसान झाले आहे. तरीसुद्धा शासन स्तरावर योग्य त्या उपाययोजना व मदत मिळावी यासाठी मी स्वतः पाठपुरावा करणार आहे. या कठीण काळात आम्ही शेतकऱ्यांसोबत खंबीरपणे उभे आहोत. यावेळी आम्ही शासनाला संवेदनशीलतेचे भान ठेवण्याचे आवाहन करून त्यांनी पुढे म्हटले की या भागात आलेल्या आपत्तीला सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून केंद्र व राज्य सरकारने तातडीने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी. महाराष्ट्रातील पूरग्रस्तांना आणखीन मदत मिळावी यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत फॉरवर्ड करा. लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.